उद्धार करीन, वाडवडिलाचा उद्धार करीन.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
आपल्यासमोर
असंघटित लोककलावंताचा महोत्सव, या महोत्सवाचे नियोजन सांस्कृतिक मंत्री माननीय आशिषजी शेलार साहेब व सांस्कृतिक कार्यालयामार्फत ज्यांनी स्टेज वासुदेवाला भटक्या विमुक्त जाती जमातीतील प्रत्येक कलावंताला निर्माण करून दिलेले आहे.
बस.
आजपर्यंत भटक्या विमुक्तांना एक गाव पातळीच्या बाहेर, गावाच्या बाहेरच कला साजरी करायची होती, पण आज स्टेजवर प्रथम महाराष्ट्रातून तो म्हणतोय की प्रथम त्यांनी स्टेज निर्माण करून दिले. असे आमचे मित्र व आमचे सहकारी माननीय श्रीकृष्ण कला फाउंडेशनचे कदम सर, त्यानंतर नांदेडचे आपले मित्र करणजी चौधरी साहेब, त्यानंतर नांदेड जिल्ह्यातले जिल्हाधिकारी कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून आज वासुदेव समाजाचा आज स्टेजवर कार्यक्रम आहे. आज परंपरागत वासुदेव हा श्रीकृष्ण कुलातून वासुदेव आहे, कारण श्रीकृष्णाच्या काळामध्ये वासुदेव हा त्यांचे सवंगडी होते. त्यांच्या सवंगड्यामध्ये वासुदेव त्यांच्यासोबत राहून गेले. त्यानंतर त्यांचे सवंगडी होते, आदिवासी होते, भटक्या विमुक्तातले होते, वडर होते, बिसडी होते, मसजोगी होते, वासुदेव होते. वासुदेव म्हणजे एक कृष्णाचे वंशज असा म्हणतो. त्यानंतर पुढील काळामध्ये, नंतर शिवकालीन काळामध्ये वासुदेव हे हेरगिरीपणा करत होते. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे जे शत्रू होते, त्या ठिकाणी त्यांचा हेरगिरीपणा करून त्या समाजाने सकाळी वासुदेव यायचे, 4 वाजता जोशी समाज यायचा, त्यानंतर वासुदेवाचे रात्रीला गोंधळी यायचे. याच माध्यमातून वासुदेवाने ही कला साजरी केली. आजच्या पिरियडला, आज कलियुगामध्ये वासुदेव हे भिकारी समजते. आज वासुदेवाला मान नाही राहिलेला नाही, कारण वासुदेवच वासुदेव नाही. आज सांस्कृतिक मंडळातर्फे आम्हाला एक म्हणणं आहे की आज आम्ही ओरिजिनल कलावंत आहे, जातीवंत कलावंत आहोत, पण आपल्याला कुठेही यांना मानधन भेटत नाही. आमची परिस्थिती हीच आहे आज. आणि या स्टेजच्या माध्यमातून आम्ही सर्वांचे असे एक आशीर्वाद समजतो की सर, तुम्ही आम्हाला वासुदेवाला आतापर्यंत म्हणतोय की महाराष्ट्रामध्ये वासुदेवाला स्टेज निर्माण झालेलं नाही. आज तुमच्या माध्यमातून आज नांदेडमध्ये आणि नांदेड नगरीच्या लोकांचं पण कौतुक आहे की नांदेडमध्ये जोही कार्यक्रम होईल, आता भरगच्च कार्यक्रम होतो. आणि आमच्याही समाजाला आणि वासुदेवाला पाहण्याची, ते तर तुम्ही रोज पाहता, पण आमची कला, जे वासुदेवाची कला जी आज या स्टेजवर ज्यांनी उपलब्ध करून दिली, कदम साहेबाचे वारंवार आज कर्डिले साहेब थोड्या वेळाने येणार, त्यानंतर बऱ्याच वेळेत आणि बरेच काही कलावंत बाकी आहेत, त्या माध्यमातून आमचे वासुदेवा कला साजरी करतो.
माध्यमातून या ठिकाणी होत आहे आणि खरोखरच शासनाने हे चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. त्या माध्यमातून त्यांना एक व्यासपीठ मिळालं. रसिकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्यासपीठाची खूप मदत.
संपूर्ण महोत्सवाचे इथले किरण सर जे आहेत, किरणजी चौधरी सर याचं सगळं समन्वय करतात. तर यांनी आपल्या ह्या महोत्सवाचं घरोघरी जाऊन आपले जी निमंत्रण पत्रिका आहे ती पत्रिका सुरू पहिल्या दिवसापासून सगळीकडे जाऊन त्यांनी वितरण केली आणि सगळीकडे ते जाऊन सांगत होते की आमचे या ठिकाणी या महोत्सवामध्ये सादरीकरण होणार आहे आणि तुम्ही सर्वजणांनी उपस्थित राहावं. म्हणून मी त्यांना आता आवर्जून विचारलं की यातलं हे जे वासुदेव आहेत तर त्यांनी सर्व ठिकाणी आपली निमंत्रण पत्रिका पोहोचून उपस्थितीसाठी प्रयत्न केला. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. त्यांचा एक आपण छोटासा सत्कार करूया.
आणि मला वाटतं की हा खूपच जोरदार टाळ्या व्हायला हव्यात, कारण त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे ग्राउंड लेवलवरती मेहनत
की सांस्कृतिक मंडळातर्फे कदम सराला आम्ही तेच बोललो, सर आम्ही येतोय, आम्हाला काही मानधन नकोय, आम्हाला ज्या पद्धतीने आम्हाला प्रमाणपत्र द्या, आम्हाला उपजीविकाचे जे साधन आहे, कारण नोकरी नाहीये, नोकरी नसल्यामुळे व्यवसाय नाहीये, लोन भेटत नाही, कुठली नोकरी नाही, त्यामुळे यांना कुठल्या तरी एखाद्या दालनामध्ये बसवा. याच माध्यमातून आम्ही आज कला प्रकार साजरा केला आणि हा कला प्रकारातले लोक यवतमाळ जिल्ह्यातले आहेत, लातूर जिल्ह्यातले आहेत, परभणी जिल्ह्यातले आहेत, नांदेड जिल्ह्यातले आहेत, हिंगोली जिल्ह्यातले. कारण हे कलावंत दुर्मिळ झाल्यामुळे नांदेडमध्ये बघायला फक्त काहीतरी 10-15 लोक आहेत. नमस्कार, मी देविदास सादवे, भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्र राज्याचा प्रदेश उपाध्यक्ष तथा भटक्या विमुक्त संयोजक समिती महाराष्ट्र राज्याचा राज्य समन्वयक आहे. तर आज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून जो सांस्कृतिक कार्यक्रम आज साजरा झाला, आज आम्हाला म्हणायचं की आतापर्यंत महाराष्ट्र राज्याने आज कलावंताचा जो कार्यक्रम साजरा केला, आतापर्यंत गोंधळी दिसतो, त्यानंतर बहुरूपी दिसतो, त्यानंतर बंजारा बिंजारा प्रत्येक जातीचे कलावंत दिसतो, पण वासुदेव आतापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमात आलेला नाही. आज प्रथमच महाराष्ट्रातून प्रथमच आज वासुदेव आम्ही स्टेजवर आज या ठिकाणी सांस्कृतिक मंडळाच्या मार्फत आशिषजी शेलार त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे कलावंताचा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ज्यांनी श्रीकृष्ण कला फाउंडेशन आहे, कदम सरांच्या माध्यमातून, किरणजी चौधरी साहेबांच्या माध्यमातून हा कला महोत्सव साजरा केला. आमचं म्हणणं एकच आहे, तुम्ही जशी कला आमची पाहिली त्याच माध्यमातून वयोवृद्ध कलावंत जे आहेत त्यांना व तरुण पिढीला जे मानधन गव्हर्नमेंटचं भेटतं ते मानधन यांच्यापर्यंत पोहोचावं आणि यांना सर्टिफिकेट देऊन यांना उंचावर, यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली मदत राहावी. कारण सरकारने आतापर्यंत वासुदेव हा कलावंत फक्त पिक्चरमध्ये दाखवला, सिनेमामध्ये दाखवला, पण रिअलीमध्ये ते जर गावामध्ये घरोघरी आल्यानंतर त्यांना कुठलाही मानपान भेटत नाही. पण स्टेजच्या माध्यमातून आणि शासकीय योजनेच्या माध्यमातून हा वासुदेव आज महाराष्ट्राला दिसतोय आणि सरकारलाही दिसतोय. कारण आज यांच्या माध्यमातून आज जे ज्यांनी आम्हाला मानधन मान दिला आहे आज स्टेजवर घेण्याचा आणि वासुदेवाला आज आम्ही वर स्टेजवर आलो, याबद्दल सर्वांचे आम्ही अभिनंदन करतो. आणि पुढील काळामध्ये आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारने, सरकार मायबाप आहेत आमचे आणि या ठिकाणी जे जिल्हाधिकारी आहेत, पहिले अभिजितजी राऊत सर होते, त्यांच्या माध्यमातून वासुदेवांना भटक्या विमुक्तांना बरंच सहकार्य भेटलं. आताच्या पिरियडमध्ये राहुलजी कर्डिले सर बाई साऱ्यांनी त्यांनीसुद्धा आम्हाला बरंच सहकार्य करते. तर त्याच माध्यमातून आजही वासुदेवाला त्यांनी व भटक्या विमुक्तातून जे कलावंत आहेत त्यांना मानधन देणे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मदत करणे.
पहिल्याच्या काळामध्ये वासुदेव जेव्हा घरी यायचा त्यावेळेस दयामाया होती, प्रेम होतं. आताच्या काळामध्ये वासुदेवाला बघण्याचा एक दृष्टिकोन बदललेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आताच्या पिरियडमध्ये काय झालं की वासुदेवाचे जे परंपरागत जे वासुदेव होते, वयोवृद्ध वासुदेव होते आणि त्यावेळेसचे लोक जे होते कलेला महत्त्व देत होते. गावदारी आल्यानंतर, गावगाड्यात आल्यानंतर वासुदेव त्यांना उठवत होता. आताच्या पिरियडला सकाळी सकाळी गावात काही चोरी प्रकरणं होते, ते होते, त्यामुळं गावातले लोकसुद्धा लवकर उठत नाही, कारण सकाळी 6ला वासुदेव जाणार, आता 8-9 वाजता जातो. त्यामुळं त्यांना मानपण नाही आणि या लेकरांना मिकरांना आजकालच्या पिढींना त्यांना वासुदेवाची कलेचं महत्त्व नाही. फक्त चित्रपटात नाचणारा वासुदेवच त्यांना दिसतो. पण आताच्या पिरियडला त्यांनी आज महाराष्ट्राच्या माध्यमातून जे कलावंत आहेत आणि जे मायमाऊली आहेत, जे दानधर्म करतं, ते त्यांच्या आजोबा आज्याचं नाव उद्धार करतं. आताच्या पिरियडला आईवडिलालाच कोणी विचारत नाही आणि आजी आजोबाचं नाव उद्धार करणारं कोण ऐकणार आहे? त्यामुळं वासुदेवाला मानपान आता सध्याच्या पिरियड तरी पुढं वाढण्याची शक्यता आहे असं वाटतं.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सांस्कृतिक संचालनालय आणि सांस्कृतिक विभाग यांच्या माध्यमातून नांदेडमध्ये असंघटित लोकांचा जो लोककला उत्सव इथे आयोजित केलेला आहे, त्या उत्सवानिमित्त मी नांदेडचा सांस्कृतिक विभागाचा एक समन्वयक म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे तो आजच्या कार्यक्रमाचा जो तिसरा दिवस आहे आणि विशेष करून आजच्या कार्यक्रमाचा जो समारोप आहे, समारोपाच्या निमित्तानं मी एवढंच म्हणू इच्छितो की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं असंघटित कला प्रकार जे आहेत की जे कलाकार आज कुठंतरी लोप पावत चाललेली आहे आणि जे जे कलाकार खरं व्यासपीठावर आहे, ज्या महाराष्ट्राची एक सांस्कृतिक वारसा म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केले, त्या कुठंतरी अनेक कला प्रकारांना महाराष्ट्रामध्ये एक व्यासपीठ उपलब्ध न होता कुठंतरी ते कला प्रकार गावांपर्यंत किंवा घरांपर्यंत मर्यादित राहिले होते. तर अशा कलाकारांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक व्यासपीठ देऊन त्यांना सन्मानाचे काम देखील केलेले आहे आणि हा कलाप्रकार या उत्सवाच्या माध्यमातून घराघरात पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्व कलाकार, रसिक, पत्रकार, शासनाचे प्रतिनिधी आणि या महोत्सवामध्ये 3 दिवस हिरिरीने सहभाग घेणारे सर्व घटक, त्याचसोबत शासनाचे सर्व विभाग ज्यांनी ज्यांनी या महोत्सवासाठी सहकार्य केले त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि ह्याच कलाप्रकारांना येणाऱ्या काळामध्ये अजून वेगवेगळ्या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध होईल ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.